नमस्कार शेतकरी मित्रांनो, monsoon आज केरळमध्ये दाखल झाला, पण संपूर्णच महाराष्ट्रात monsoon कधी दाखल होणार आणि यंदा पेरणीसाठी घाई नको अशी कृषी विभागाची माहिती कशामुळे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. दरवर्षी monsoon हा एक जूनला केरळमध्ये दाखल होतो, मात्र आज तीस जूनलाच म्हणजे दोन दिवस अगोदरच monsoon दाखल झालेला आहे. आता दहा ते अकरा जूनला monsoon मुंबईत दाखल होईल. यानंतर पंधरा जून नंतरच monsoon संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. पण अनेकदा monsoon महाराष्ट्रात दाखल होऊनही काही भागात पाऊस कमी असते, यामुळे जमिनीत पुरेपूर ओलावा जात नाही, तरी शेतकरी मित्र पेरणीसाठी घाई करतात. तर कित्येक ठिकाणी काही शेतकरी धूळ पेरणी सुद्धा करतात. यामुळे शेत जमिनीची धूप आणि एक दिवस पावसाची उघडीप या कारणामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढावत असते. हा अंदाज लक्षात घेऊनच जोपर्यंत जमिनीत पुरेपूर ओल जात नाही तोपर्यंत पेरणी करू नये असे आवाहन आज कृषी विभाग खात्याने केलेले आहे. तर यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणजे एकशे सहा टक्के पावसाची शक्यता असून नदी, नाले, ओढे यंदा भरून वाहतील अशी ही शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.